वेल, जस्ट वाचत होतो, बरेच लोकांचा एक कॉमन प्रश्न आलाय माझे कट्टर फॉलोअर्सचा. त्याच्यामध्ये एक क्वेश्चन आहे की सर, 30% टॅक्सेशन ऑन F&O हे खबर खरी आहे का? याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये महत्वाचं डिस्कस करणार आहे, कारण बरेचसे मॅक्सिमम लोक ऑफ ट्रेडर, 99% लोक मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करतात किंवा फ्युचर ऑप्शन ट्रेडिंग करतात. तर हे 30%चा जी न्यूज आलेली आहे ती खरी आहे का? त्याच्यामध्ये तीन महत्वाचे पॉईंट्स जर तुम्ही वाचले नसतील तर ते काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया आणि ह्याच्यामुळे ओव्हरऑल आपल्याला काय इम्पॅक्ट होऊ शकतो किंवा होईल का ह्याच्या बाबतीत मला या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे. ऑलराईट, व्हिडिओ सुरू करायच्या आधी पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअप तुम्ही पाठवा. एक 24 तासाचा वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. थोडासा वेळ द्या माझ्या टीमला, ते डेफिनेटली तुम्हाला रिप्लाय करतीलच. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा पण एक बजेटचा आर्टिकल, जेव्हा पण बजेट येत असतं ना, तेव्हा लोकांच्या काही अपेक्षा असतात आणि ते काही अपेक्षा असतात ना, इंडस्ट्री मधली लोक किंवा सामान्य जनता आपल्या फायनान्स मिनिस्टर पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. ऑलराईट, हे एक कॉमन थिंग आहे. आता एक्झाम्पल, बरेचसे लोक म्हणतात की डिव्हिडंडवरचा टॅक्स काढून टाका किंवा लॉंग टर्म कॅपिटल गेन्स काढून टाका. सिमिलरली अशीच काही मागणी सरकार किंवा सरकारच्या काही लोकांकडनं किंवा इंडस्ट्रीच्या लोकांकडनं हे एफएनओ रिलेटेड गोष्टी आलेल्या आहेत. ओके, सो न्यूज काही महत्वाच्या इम्पॉर्टंट न्यूज पेपरमध्ये हे आर्टिकल छापून आलेलं होतं की एफएनओ वरती 30% टॅक्स लागणार आहे. ओके, तो पण कसला टीडीएस लागण्याचा चान्सेस आहे असं आर्टिकल मध्ये आलेलं होतं. पण त्या आर्टिकल जर तुम्ही मित्रांनो नीटपणे वाचलं ना, त्यामध्ये तीन महत्वाचे मेन पॉइंट्स आहेत. ओके, तीन महत्वाचे मेन पॉइंट्स कुठले आहेत ते आता समजून घ्या नीटपणे. ओके, सर्वात पहिलं पॉइंट म्हणजे ते म्हणतात आहे की रिटेल ट्रेडरला वाचवण्याच्या हिशोबाने जे लोक लॉसेस करतात आहे, जवळजवळ 90% लोक ऑप्शन ट्रेडिंग मध्ये लॉसेस करतात आहे, त्यांच्यासाठी जे मेनली हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडर्स आहेत, हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडर्सची जी फ्रिक्वेन्सी कमी करण्याच्या हिशोबाने एसटीटी जो आहे, ओके, आपल्याला लागतो ना स्टेट ट्रान्झॅक्शन टॅक्स एसटीटी, जो सध्या 0.017% काहीतरी ऑप्शन्स वरती आणि सिमिलरली काइंड ऑफ फ्युचर्स वरती आहे, तर ह्याची वाढ करावी अशी इंडस्ट्रीकडनं माग आहे. सो जेणेकरून जर एसटीटी जर वाढला तर फ्रिक्वेन्सी ऑफ ट्रेडिंग लोक कमी करतील, ऑप्शन ट्रेडिंग टोटली सोडणार नाही, पण at least frequency of trading कमी करतील. सो एक भाग हा झाला की एसटीटी वाढवण्यामुळे. आता जरी सरकारने एसटीटी वाढवला, मला वाटत नाही की लोक कोण तेवढे बघणार आणि ज्यांना ट्रेडिंग करायचं ते ट्रेडिंग करतच राहणार एसटीटी जरी वाढला तरी, कारण ऑलरेडी आपण जर आपल्या ट्रान्झॅक्शन मध्ये बघू, ओके, ब्रोकरेज काहीच नसतं, 95% आपण टॅक्सेस मध्येच पैसे भरतो, भले कसल्या टाईपची पण ट्रेडिंग करू. जे नॉर्मल लोक ऍक्टिव्ह ट्रेडर्स आहेत ते लोक 95% सरकारलाच टॅक्सेस देतात, STT, stamp duty, SEBI charges, हे चार्जेस ते चार्जेस धरून. ओके, बघायला गेलो तर.
पण सो ओव्हरऑल STT जर वाढला तर मला वाटत नाही एवढा काही इम्पॅक्ट आपल्याला कोणाला येईल. आपण हा ठीक आहे, चला वाढला, आपण थोडे नखरे करू आणि नंतर आपण मूव्ह ऑन करू. पॉईंट 1 झाला STT वाढवण्याचा. सेकंड पॉईंट ते म्हणतात आहे की ह्याला ओव्हरऑल ऑप्शन्स ट्रेडिंगला आपण जो सध्या बिझनेस इन्कम म्हणून क्लासिफाय करतो. आता हे जर नीट समजून घेऊ की बिझनेस इन्कम म्हणजे काय. आता समजा मी एक बिझनेसमॅन आहे, और इन my केस जसं मी माझे बिझनेसही करतो आणि ऑप्शन्स ट्रेडिंगही करतो, राईट. माझे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जेव्हा माझे लॉसेस होतात, ओके, फायनान्शियल इयर लेवलला समजा लॉसेस होतात, तर मी ते लॉसेस माझ्या बिझनेस इन्कमच्या अगेन्स्ट मी ऑफसेट करू शकतो. म्हणजे let's say माझे 1 लाखाचे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये एका फायनान्शियल इयरमध्ये लॉसेस झाले आणि समजा की माझा बिझनेस इन्कम एक 10 लाख रुपयाचा आहे त्या वर्षासाठी, तर ते 10 लाख मधले 1 लाख रुपये मी मायनस करू शकतो आणि 9 लाख वरती जे काय माझा टॅक्स बनतो त्याप्रमाणे मी टॅक्स भरू शकतो. Okay, so as of now futures and option trading सरकार त्याला ऍज अ बिझनेस मानते. ओके, आणि ते बिझनेस मानल्यामुळे आपण कुठलाही दुसरा बिझनेस इन्कम असेल त्याच्या अगेन्स्ट आपण ऑफसेट करत जाऊ शकतो. ओके, हा झाला पॉईंट नंबर 1. आता ते म्हणतात आहे की आपण आता ह्याला ऍज अ स्पेक्युलेटिव्ह इन्कम आपण करूया. जसं इंट्राडे ट्रेडिंग जे आपण म्हणतो, कॅश मार्केटमध्ये जी इंट्राडे ट्रेडिंग आहे ना मित्रांनो, ती स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून काउंट केली जाते आणि त्याच्यावरती फ्लॅट तुमचा जो पण टॅक्स स्लॅब प्रमाणे तुम्हाला टॅक्सेस बसायला सुरू होतात. ओके, आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला त्याच्या अगेन्स्ट मध्ये कशामध्ये पण ऑफसेटिंग करता येणार नाही. इंट्राडे कॅश मार्केट जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता, समजा त्याच्यामध्ये तुम्ही लॉसेस केले तर तुम्ही त्या बिझनेस इन्कमच्या अगेन्स्ट मध्ये तुम्ही काही पण इतर बिझनेसच्या अगेन्स्ट मध्ये तुम्ही ऑफसेट करू शकत नाही. सो हे जर झालं ना तर बरेचसे लोक सावधानीने विचार करतील की बाबा अरे आता लॉसेस पण मला ऑफसेट करायला भेटत नाहीये, ओके, माझे दुसऱ्या बिझनेसच्या अगेन्स्ट मध्ये, तर फायदा काय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे महत्वाचं, बरेचसे ट्रेडर्स काय करतात की आता पर्सनल जे प्रॉफिटेबल ट्रेडर्स पण आहेत, ओके, ते काय करतात की एक company, private limited company create करतात आणि प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अंडर ते लोक ट्रेडिंग करतात, जेणेकरून का प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अंडर टॅक्सेशन 25% फ्लॅट आहे. ओके, आता ते पण कसं होईल काय होईल त्यांचं ट्रीटमेंट माहिती नाही. जेव्हा जर सरकारनी जर बिझनेस ह्याला बिझनेस इन्कम मधनं काढून जर याला स्पेक्युलेटिव्ह इन्कम टाकलं तर अगेन त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येईल. सो जर सरकारने त्याचं डेफिनेशन चेंज केली ना मित्रांनो, <coughs> speculative to business, sir business to speculative income, तर डेफिनेटली बराच मोठा फटका बसणार आहे ओव्हरऑल मार्केटला समजा त्यांनी केलं तर, कारण हे कोणाला पसलं जाणार नाही. आता तिसरा आणि फायनल महत्वाचा पॉइंट जो यांनी मेन्शन केलेला आहे याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो, जे जे पण न्यूज आलेली आहे, ओके, अजूनपर्यंत काय सत्य असं काय झालं नाहीये की याच्यावरती TDS लावणार. TDS म्हणजे काय की जसं आपण क्रिप्टो, आपण जर तुम्ही जर क्रिप्टो करन्सी ट्रेड करत असाल, ओके, किंवा ऑनलाईन बेटिंग विटिंग करत असाल, तर त्याच्यामध्ये काय असतं की अपफ्रंट टॅक्स कलेक्ट TCS लागतो, टॅक्स कलेक्टेड ॲट सोर्स. <coughs> म्हणजे काय, let's even तुम्ही कुठली महागडी गाडी जरी घ्याल ओके, तर त्याच्यावरती 1% 2% TCS लागतो. ऑलराईट, 25 लाखाची गाडी असेल तर जवळजवळ त्याच्यामध्ये 25,000चा TCS तुमचा कापून लागतो. TCS म्हणजे काय, तो ऍडव्हान्स मध्ये टॅक्स कलेक्ट करते सरकार आणि नंतर तुम्ही फ्युचर ह्याच्यामध्ये तुम्ही ऑफसेट करू शकतात. ओके, सेम थिंग जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करतात, ओके, क्रिप्टो म्हणा हे म्हणा, जर 100 रुपये टाकले तर त्याच्यामधले 30 रुपये सरकार साईडला काढून ठेवणार आणि 70 रुपयामध्ये तुम्ही ट्रेडिंग करणार. ऑफकोर्स ते 30 रुपये सरकार खिशात घालणार नाही, ते नंतर तुम्ही टॅक्सेसमध्ये ऍडजस्ट करू शकता. हे पण जरी केलं ना <coughs> तरी पण मेजर प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण लोकांना हे आवडणार नाही. स्वतःच्या कॅपिटलमधनं विचार करा ना, प्रत्येक तुम्ही ट्रेड करत बसाल आणि प्रत्येक वेळी TCS सरकार मारत बसेल आणि त्याच्यानंतर लास्टला फायनली जाऊन तुम्ही ते ऑडिट करून सगळे ते पैसे जमा करत बसाल तर तेही योग्य नाहीये, right? <coughs> Okay, even for that matter असंही लोक काही स्पेक्युलेशन चालू आहे की तुम्ही लॉसेस करा किंवा प्रॉफिट करा, हे अतिशयोक्ती आहे, पण मला वाटत नाही असं होईल. पण तुम्ही लॉसेस करा किंवा प्रॉफिट करा, 30% तुमची कापले जाणार. परत अगेन सांगतो, हे विथहोल्ड टॅक्स, तर नंतर तुम्ही जाऊन ते काय करायच्या गोष्टी नंतर लास्ट लेवलला करा. ऑलराईट, आता मला खरंच सांगा किती लोक ऍक्च्युअल मध्ये छोटे ट्रेडर्स आहेत ते ऍक्च्युअली आपले रिटर्न्स फाईल करतात? <coughs> मला माहिती नाही किती लोक ऍक्च्युअल मध्ये करतात, पण हे पण प्रॉब्लेमॅटिक होणार आहे. सो ओव्हरऑल जर मला विचारलं ना मित्रांनो, अजून तरी ही ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टी एक प्रपोज लोकांना पाहिजे आहेत किंवा लोकांचं असं म्हणणं आहे की असं असं केलं गेलं पाहिजे, आणि <clears throat> हे बजेटमध्ये येईल की नाही येईल फायनली निर्मला सीतारामन जे आपले FM आहे त्यांच्यावरती आपल्यावर निर्भर राहायला लागणार आहे. सो डेफिनेटली ह्या वेळीचं जुलैचं जे बजेट असणार आहे, डेफिनेटली <clears throat> अशा काही गोष्टी आल्या तर मार्केटमध्ये मोठासा भूकंप येणार आहे. ओके, आणि जर अशा काही गोष्टी ह्या तिन्ही पॉईंट्स मधले काही पण गोष्टी जरी नावासाठी जरी आल्या ना मित्रांनो, मार्केटमध्ये मेजर शेकडाऊन येणार आहे फॉर शुअर. ओके, कारण कोणालाही मार्केटला आवडणार नाही जर FNO ला बिझनेस मधनं स्पेक्युलेटिव्ह मध्ये टाकलं तर, FNO मधले TDS मारायला चालू केले तर, ऍडव्हान्स मध्ये टॅक्स कलेक्टेड सोर्स मारायला चालू केले तर, आणि किंवा फॉरेन मध्ये STT जरी वाढवला तरी आपण रडणार आहोत थोड्या दिवसासाठी फॉर शुअर. ऑलराईट, सो मित्रांनो ओव्हरऑल माझा टेक हेच आहे <coughs> की ओव्हरऑल ऑप्शन ट्रेडिंग करायची तर मुश्किल आहे, हेजिंगच्या हिशोबाने करा पहिली गोष्ट तर. ऑलराईट, ब्लाइंडली ऑप्शन ट्रेडिंग करूच नका, स्विंग ट्रेडिंग महत्वाचा वरती फोकस ठेवा. ओके, तुमचं 100 रुपयामधला 95 ते 96% पोर्टफोलिओ स्विंग ट्रेडिंगचाच असला पाहिजे आणि उरलेला 4 ते 5% पोर्टफोलिओ तुम्ही तुमचा काय म्हणतात ते ऑप्शन ट्रेडिंग मध्ये टाकला तर काय प्रॉब्लेम नाही. ते पण परत सांगतो, तुमच्या मेन पोर्टफोलिओला हेज करण्याच्या हिशोबाने त्याच्याबरोबर काम केलं पाहिजे, तरच ऑप्शन ट्रेडिंग मध्ये आपल्याला फायदा होतो. <coughs> ऑलराईट, तर मित्रांनो आज मी ऍक्च्युली आलेलो आहे वेंगुर्ल्यावरती, वेंगुर्ला बीचवरती आलेलो आहे. नेक्स्ट 2-3 दिवस तुम्हाला इकडे दिसेल मी शूटिंग करताना. ते वेंगुर्ला बंदर मागे दिसते आपल्याला आणि छानपैकी मी इकडे या होमस्टे मध्ये येऊन थांबलेलो आहे. इकडे छान असं होमस्टे आहे. ऑलराईट, 800 रुपये फक्त, फक्त 800 रुपयाला मस्तपैकी बीच समोर आहे, दगड फेकण्यावर बीच आणि रात दिवसभर घरामध्ये मस्त आवाज, असं वाटतं की बोटीमध्ये आहे तसा समुद्राचा आवाज येतोय आणि छानपैकी वारा वाहतोय. आणि इकडनंच उद्याची ट्रेडिंग पण मी इकडनंच करणार आहे. ऑलराईट, टेन्शन काय घेऊ नका, शांतपणे झोपा. जे व्हायचं आहे ते चांगलंच होईल, जे व्हायचं ते भल्याचंच होईल, सरकार आपल्या भल्याचंच करणार आहे.
<coughs> थोडंसं खोकला झालेला आहे मालवणच्या पिकनिक पासूनचा. ओके, पण होपफुली आता सगळं रिकवर होत आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. ऑलराईट, एनिवेज, जाता जाता परत एकदा ज्याला पण माझ्याकडे शेअर मार्केट शिकायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.